जसं आधार कार्ड आहे तसंच प्रत्येक विद्यार्थ्यांना अपार आइडी कार्ड काढणे गरजेचं आहे. तुमचं पहिलीपासून बारावीपर्यंत शिक्षण असू द्या किंवा बारावीनंतरचं शिक्षण असू द्या, अपार आइडी कार्ड तुम्हाला महत्त्वाचं राहणार आहे. कारण या अपार आइडी कार्डमध्ये तुम्हाला तुमची जी अकॅडमीज माहिती आहे, तुम्ही कोणतं शिक्षण घेत आहात, त्याचबरोबर तुमची स्पोर्ट्सची काय सिच्युएशन आहे, कोणत्या खेळामध्ये भाग घेतला असेल, काय सर्टिफिकेट मिळवले असतील किंवा ट्रॉफीज मिळवले असतील, ट्रान्सफर सर्टिफिकेट असतील किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट असतील, तर अकॅडमिक जेवढी माहिती आहे तेवढी सगळी माहिती डिजिटल स्वरूपामध्ये त्या अपार आइडी कार्डमध्ये उपलब्ध असणार आहे. पहिलीपासून बारावीपर्यंतचे शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना अपार आइडी कार्ड हे तुमच्या शाळेमधून मिळणार आहे. यासाठी तुम्हाला कुठे ऑनलाईन अर्ज करण्याची गरज नाही आहे. फक्त तुमच्या वडिलांनी या ठिकाणी एक हमीपत्र आहे, ते हमीपत्र शाळेमध्ये देणे गरजेचं आहे. हे हमीपत्र तुमच्या वडिलांनी जर शाळेमध्ये दिलं तर शाळेमार्फतच तुम्हाला हे अपार आइडी कार्ड काढून दिले जाते. बारावीनंतरचे शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत यांना जे अपार आइडी कार्ड आहे याला आपण ए बी सी कार्ड हे सुद्धा म्हणतो. तर अपार आइडी कार्ड किंवा ए बी सी कार्ड हे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने काढायचं आहे. हे ऑनलाईन Appar Card कसं काढायचं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र नक्कीच करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे किंवा इथं तुम्ही गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला A B C I D हे तुम्हाला सर्च करायचं आहे. पहिली जी वेबसाईट येईल या पहिल्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. वेबसाईटवरती क्लिक करून झाल्यानंतर इथं कोपऱ्यामध्ये लॉग इन बटन आहे, या लॉग इन बटनवरती क्लिक करून स्टुडंट हा जो पहिला ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचा आहे. याच्यानंतर तुम्ही इथं तीन प्रकारे हा फॉर्म भरू शकणार आहात. या ठिकाणी तुम्हाला डिजिलॉकरचं जर I D असेल तर तुम्ही इथं लॉग इन करू शकता आणि जर या ठिकाणी डिजिलॉकर तुम्ही पहिल्यांदाच वापरणार आहात म्हणजे युजर नेम वगैरे काही नाही आहे तर या ठिकाणी युजर नेम असू द्या किंवा ड्रायव्हिंग लायसन असू द्या, आधार कार्ड, पॅन कार्ड असू द्या, यापैकी कोणत्याही म्हणजे तीन प्रोसेस आहेत, तिन्हीपैकी कोणत्याही प्रोसेसमध्ये तुम्ही हे लॉग इन करू शकणार आहात. जर तुमचं या ठिकाणी अकाउंट क्रिएट झालेलं नसेल तर या ठिकाणी न्यू युजर याच्यापाशी साईनअप ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आधारला लिंक असलेल्या इथं टाकून घ्यायचा आहे. यानंतर त्यावरती ओ टी पी जाणार आहे, ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन आणि आधार कार्ड हे तीन ऑप्शन आहे. यामध्ये आधार कार्ड निवडायचं आहे. यानंतर तुमचा जो आधार नंबर आहे तो इंटर आधार याच्या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाला, आधार कार्डवरती जे नाव आहे ते फुल नेममध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख वगैरे सगळी माहिती व्यवस्थित बघून सगळी माहिती भरून झाल्यानंतर स्क्वेअर बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि टिकमार्क व्हॅलिड झाल्यानंतर इथं व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करून तुम्हाला पुन्हा व्हेरीफाय करायचं आहे. या ठिकाणी मी ऑलरेडी एक अकाउंट तयार केलेलं आहे. हे डिजी लॉकरचं जे अकाउंट आहे ते तयार आहे. या ठिकाणी मी मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकतोय आणि पिन नंबर जो आहे तो पिन नंबर टाकून इथं दोन्ही टिकमार्क क्लिक करून इथं साइनअपवरती क्लिक करून या ठिकाणी जो मोबाईल नंबर आहे तो व्हॅलिड आहे की नाही ते पाहून इथं व्हेरीफाय करण्यासाठी ओ टी पी पाठवत आहे आणि ओ टी पी सबमिट करून साइनअप करत आहे. तर साइन इन करून झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने हा डॅशबोर्ड असेल. या ठिकाणी अलाववरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही डिजी लॉकरला सगळी परमिशन दिलेली असणार आहे. आता या ठिकाणी आयडेंटिटी टाईप हा जो ऑप्शन आहे यामध्ये तुम्ही रोल नंबर जर तुमच्याकडे असेल तर रोल नंबर टाकू शकता, रजिस्ट्रेशन नंबर असेल तर रजिस्ट्रेशन नंबर टाकू शकता, एनरोलमेंट नंबर असेल तर तो टाका किंवा तुमचं ॲडमिशनच कॉलेजमध्ये नवीन असेल तर ते टाका किंवा जर नसेल तर नन, यापैकी जर काही नसेल तर नन करायचं आहे. तर न्यू ॲडमिशन टाकून झाल्यानंतर या ठिकाणी I am a student, पण कुठं तर तुमचं जे युनिव्हर्सिटी आहे ती युनिव्हर्सिटी सर्च करायचं आहे आणि सिलेक्ट करून झालं की ॲडमिशन ज्या वर्षात घेतलं आहे हे ॲडमिशनचं साल आहे ते निवडायचं आहे. यानंतर सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अपार I D number येणार आहे. याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा मित्रांनो. आता स्क्रीनशॉट काढलेला असेल तर गो टू डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचे आधार नंबरवरती जो आधार कार्डवरती जो फोटो आहे तो सगळा इथं दिसणार आहे आणि तुमच्यासमोर जी I D आहे ती अपार I D किंवा A B C I D तयार झालेली असेल. A B C I D किंवा अपार आय डीचा जो नंबर आहे तो लक्षात ठेवा मित्रांनो. स्क्रीनशॉट पुन्हा एकदा काढून ठेवा. इथं सगळी माहिती दिसत नाही आहे, पण या ठिकाणी तुमची सगळी अकॅडमिक माहिती तुम्हाला इथं दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे समोर तुमच्या अपार I D card किंवा A B C I D card तयार आहे. फक्त डिजिटल फॉर्मॅटमध्ये तुम्हाला जर हे डाउनलोड करायचं असेल तर या ठिकाणी प्ले स्टोअरवरती डिजी लॉकर हे सर्च करा आणि पहिलं जे ॲप येईल हे डिजी लॉकर ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. याच्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून झालं की तुम्हाला या ठिकाणी कंटिन्यू इन इंग्लिश हे क्लिक करा आणि स्किप करायचं आहे, सगळं येईल ते. गेट स्टार्टेड यावरती क्लिक करून इथं तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. तोच मोबाईल नंबर जो आधारला लिंक आहे तो नंबर टाकून घ्या. ओ टी पी जाणार आहे, ओ टी पी व्हेरीफाय करा आणि ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर सबमिट करायचा आहे. यानंतर इथं अलाव करा आणि तुमचं काही पिन वगैरे असेल तर पॅटर्न पिन काय आहे ते टाका. यानंतर इथं सर्चवरती क्लिक करून तुम्हाला ए बी सी सर्च करायचं आहे. आता ए बी सी सर्च करून झाल्यानंतर या ठिकाणी तुमच्याकडे अपार आइडी कार्ड किंवा A B C I D card तुमची सगळी माहिती इथं दिसणार आहे. तुम्ही जी I D card किंवा अपार आइडी कार्ड काढताना जी माहिती दिली होती ती माहिती पुन्हा सिलेक्ट करा. जर ही पुन्हा सिलेक्ट करायची नसेल तर आयडेंटिटी टाईपमध्ये या ठिकाणी नन हे सिलेक्ट करायचं आहे आणि स्क्वेअर बॉक्स आहे यावरती क्लिक करा आणि गेट डॉक्युमेंट यावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुमच्यासमोर लास्टला इथं अपार I D हे अपार I D आलेलं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर डिजिटल फॉर्मॅटमध्ये अपार आइडी कार्ड तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. तुम्हाला इथं डाउनलोड करा किंवा व्ह्यू करा, जे करायचं आहे ते करा, पण व्हिडिओला हाईप मात्र नक्कीच करा.